फुले, शाहू, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचा निर्भीड बोलका चेहरा म्हणजे पत्रकार, व्याख्याते व मुत्सद्दी राजकारणी किरण सोनवणे. महानुभावी, वारकरी आणि आंबेडकरी जलसेकारांची कौटुंबिक परंपरा त्यांना लाभली आहे. पॅन्थरचा बंडखोर वक्ता ते 35 वर्षाच्या पत्रकारितेच्या प्रवासात समाजातील अनेक विधायक आणि विघातक घटकांचं सूक्ष्म अवलोकन आणि विवेचन त्यांनी केलं आहे. Navakal, Mahanagar, Mumbai Sandhya, IBN Lokmat, News Nation, Max Maharashtra सारख्या आघाडीच्या माध्यमांमधून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली आहे. हिंदी, इंग्रजी, मराठी भाषेवर त्यांचं प्रचंड प्रभुत्व, परखड विचार, व्यासंगी वाचन, काळाशी सुसंगत व परिवर्तनवादी झपाटलेलं व्यक्तिमत्व म्हणून तीन पिढ्यांना त्यांनी प्रेरणा दिली आहे. अन्यायाविरुद्ध प्रचंड पेटून उठणारा आंदोलक म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जातं. या बुद्धिजीवी पत्रकाराचे सर्वपक्षीय सलोख्याचे संबंध आहेत. सध्या ते शिवसेना शिंदे गटाचे राज्य प्रवक्ते म्हणूनही या पक्षाची ध्येयधोरणं समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे ते निकटवर्तीय व सल्लागार म्हणूनही काम करतायत. पुरोगामी विचारातून समाजाला दिशा दाखवणाऱ्या या लढवय्यास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा जनसेवक पुरस्कार 2025 प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.